नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
उद्धवजींना सोडू नका…चंद्रकांत खैरे यांचा हात जोडत शिवसैनिकांना दंडवत. विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचा दारुण पराभव झाला. गेल्या 3 दिवसात महाविकास आघाडीतील नाराजी नाट्य समोर आले. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका स्वबळावर लढण्याचा संजय राऊत यांनी नारा दिला. त्यानंतर आता चंद्रकांत खैरे यांनी उद्धव ठाकरे यांची साथ सोडू नका अशी भावनिक हात देत शिवसैनिकांना हात जोडले. इतक्यावरच ते थांबले नाही, त्यांनी ठाकरे गटाचे कार्यकर्ते, पदाधिकाऱ्यांना दंडवत घातला. पक्षाला सोडून न जाण्याचे आवाहन करत खैरे नतमस्तक झाले. या मेळाव्याची राज्यभर चर्चा होत आहे. शनिवारी छत्रपती संभाजीनगर येथील संत एकनाथ रंगमंदिर येथे ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांच्या आणि पदाधिकाऱ्यांचा मेळावा झाला. त्याला विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे आणि माजी खासदार चंद्रकांत खैरे उपस्थित होते. या मेळाव्याला कार्यकर्त्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाल्याचे खैरे म्हणाले. जिल्हा परिषद, पंचायत समिती, महापालिका आणि नगरपरिषदांची निवडणूक आहे. काही लोकांना वाटते की आता पुढे काय? मिंधे गटाचे लोक त्यांना फसवत आहेत, तुमच्याकडे काय उरलंय असे ते म्हणत आहेत. म्हणून मी मेळाव्यात एकनिष्ठ शिवसैनिकांना दंडवत घातला, त्यांना सोबत राहण्याचे आवाहन केले. उद्धव ठाकरे यांचे हात बळकट करण्याचे आवाहन केले.
उद्धवजीकडे पाहायचं आपल्याला, ते किती कळकळून त्या ठिकाणी बोलले का परवा दिवशी. म्हणून तुम्हाला मी विनंती करतो की कुठेही जाऊ नका. उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण सर्वांनी एकत्र राहा, हे मी तुम्हाला नम्र विनंती करतो. परत एकदा उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण जबरदस्तपणे महानगरपालिका निवडून आणू, जिल्हा परिषद निवडून आणू.